भारतातील पहिली AI शिक्षण देणारी अंगणवाडी नागपूर जिल्ह्याच्या वडधामना येथे सुरू करण्यात आली आहे. या ठिकाणी साधारण 25 विद्यार्थी या अंगणवाडीमध्ये शिक्षण घेतात आणि या ठिकाणी ह्या अंगणवाडीमध्ये ज्या पद्धतीचं शिक्षण या विद्यार्थ्यांना मिळतं त्याच्यामध्ये बौद्धिक विकास आता इथं विद्यार्थ्यांचा होणारच आहे. 0 ते 6 वयोगटासाठी या अंगणवाड्यांची निर्मिती राज्य सरकारने केली गेली होती आणि पहिल्यांदा अशा पद्धतीची ही अंगणवाडी आहे ज्यामध्ये विद्यार्थ्यांना AI टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या विद्यार्थ्यांना आता शिक्षण मिळणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता ज्याला AI असं म्हणतो तर त्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा विकास हा व्हावा यासाठी ही अंगणवाडी आता काम करत आहे आणि मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीचा नागपूर विभागातील साधारण 40पेक्षा जास्त ठिकाणी अशाच पद्धतीचं AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून अंगणवाड्या या अद्ययावत केल्या जाणार आहे. या अंगणवाड्या आता अद्ययावत होत आहे आणि शासनाचा मिशन बाल भरारी या अंतर्गत या अंगणवाड्या आता AIच्या माध्यमातून नवर जे आहे टेक्नॉलॉजी विद्यार्थ्यांना शिकवत आहे आणि यामुळं विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास चांगल्या पद्धतीने होण्यास मदत होणार आहे.
हे VR आहे. याच्या माध्यमातून आम्ही मुलांना छान शिक्षण देत असते. याच्यामध्ये प्राणी, पक्षी, फूल बद्दल, नैसर्गिक बद्दल, झाडं सगळ्यांच्याबद्दल त्यांना माहिती मिळतात. त्यांचा बुद्धीचा बी विकास होतात आणि या माध्यमातून VR ह्या माध्यमातून शिकवायला आम्हाला पण खूप छान आवडतात आणि मुलं बी उत्साहानं मॅडम आम्ही बघू, आम्ही लावून बघते, आम्हाला याच्यामधून काही शिकायचं आहे, त्यांचा हट्ट असते. आणि जे TV आहे आमची स्क्रीन टच, त्या माध्यमातून आम्ही त्यांच्यावर ABCD drawing, कोणती पिच आणि त्यांची ड्रॉइंग केलेली सेव्ह करू शकतो. त्याच्यामध्ये आम्हाला खूप इझी शिक्षण झालं आहे शिकवायला. त्याच्यामध्ये आपण आमचा पोषण ट्रॅकरचा सगळा डाटा सेव्ह करू शकतो. मुलांना शिकवलेल्या ड्रॉइंग, जे बी मुलांनी ड्रॉइंग वगैरे काढली ते आम्ही याच्यामध्ये हे ठेवू शकतो फाईलमध्ये आणि याच्या माध्यमात TVच्या माध्यमातून सगळ्यांना शिकवतो.
या ठिकाणी आता 25 मुलं आहेत पटावर. या AIच्या माध्यमातनं या ठिकाणी मुलांचा विकास म्हणजे असं की एखादं त्यांना आपण चित्र जे दाखवतो असं व्हिज्युअली, तर त्याच्यामध्ये म्हणजे जसं आता जंगल आहे किंवा त्याच्यामध्ये शेर असतो, तर त्याला तो आभास होतो, म्हणजे ते एकदम 3D त्याला इफेक्ट असा जाणवतो. तर त्याला ते प्रत्यक्षात आपण त्या ठिकाणी भ्रमण करत असल्याचे त्याला ते आभासी म्हणजे त्याची ती प्रवृत्ती असते आणि त्याच्यातनं त्याला म्हणजे जंगल कसं असतं, त्याच्यामध्ये काय काय असतं आणि हे सगळं त्याची ते आकलन शक्तीला त्याला चालना मिळू शकते. त्याच्यामुळे त्यांना कसं नवीन नवीन गोष्टी शिकण्याची आवड निर्माण होईल, जिज्ञासू प्रवृत्ती वाढेल, चिकित्सक बुद्धी वाढेल त्यांची.
Open your mouth.
वैसे ही बैठना, अपने अपनी जगह पे बैठो। चलो अभी अपने बच्चे, मम्मी पापा अच्छे। और अच्छे से बैठो ना बेटा। फिर फिसला गिर गए हम। छाता।
एकूण 5 वार्ड आहे आणि 5 वार्डामध्ये 5 अंगणवाड्या आहे. त्यामधील एक ही अंगणवाडी आपल्या CO साहेबांनी आणि महाराष्ट्र शासनाने वडधामना गावामध्ये AI करायचे म्हणून अशी निवड केलेली आहे. यांच्या विकासासाठी यांच्या ग्रोथ वाढेल, यांच्या सर्व म्हणजे लहानपणापासून यांना समजेल की शिक्षणामध्ये आज आवडीने ते मुलं सर्व घरी न राहता सर्व शाळेमध्ये जाऊ कर आणि ते सर्व त्यांना त्याच्यामधलं नॉलेज मिळणार आहे आणि त्याच्या ग्रोथ वाढून ते विकासाच्या दृष्टिकोनातून ते समोर फायदा होणार आहे त्यांना त्याच्या गोष्टी.